माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मंगळवेढा येथील शरद नगरातील घराशेजारी तारेच्या कंपाऊंडमधील दोन शेळ्या व दोन बोकडे चोरीला गेल्याची फिर्याद औदुंबर मलकप्पा गोडसे यांनी मंगळवेढा पोलिसांमध्ये दिली. 18 जूनच्या पहाटे चोरी झाल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. कुटुंबाचा उदरनिर्वाह शेळ्या बोकडांवरच होता. त्याची व्यथा त्यांनी पालकांसमोर मांडली असून या घटनेचा तपास पोलीस नाईक दुधाळ करीत आहेत. घरी कोण नसल्याचे संधी साधून चोरट्याने करमाळ्यातील शेलगाव वांगी येथील आदिनाथ नगरात राहणारे वायरमन अनिल सुखदेव शिंदे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्याने बेडरूममधील 2.75 लाखांचा ऐवज चोरून नेला आहे. बेडरूममधील लोखंडी कपाटातील लॉकर तोडले असून त्यानंतर त्यातील 1 लाख रुपयांचे गंठण, 35,000 रुपयांचे नेकलेस, 30,000 रुपयांची वज्रटिकमाळ, 37,500 रुपयांची मोहनमाळ, 25,000 रुपयांची अंगठी एवढा ऐवज चोरट्याने नेल्याची फिर्याद अनिल शिंदे यांनी करमाळा पोलिसांमध्ये दिली असून पोलीस उपनिरीक्षक पाखरे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.